आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेस आमदार Nana Patole सर जोडले गेलेले आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं Saam TV मराठीमध्ये. तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला होता, आमदार लोक जे आहेत ते महागड्या हॉटेलमध्ये राहतात, मात्र त्यांच्यासाठी जे सोय केली गेलेली आहे निवासस्थानाची त्यात ते राहत नाहीत आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात खर्च होतो.
रवी भवनवर जवळपास 95 कोटी रुपये खर्च केले गेलेले आहेत. एकीकडे सरकार म्हणतं आमच्या तिजोरीत पैसे नाहीत, विकासाला पैसे नाहीत, आणि एकीकडे त्याच्यावर खर्च करून रवी भवनवर हे सगळ्या महागड्या पंचतारिका हॉटेलमध्ये हे सगळे राहतात आणि त्याच्यामुळे जनतेच्या पैशाची लूट करायला यांना अधिकार दिलेले नाहीत. एकीकडे शेतकऱ्यांसाठी पैसे नाही, एकीकडे बेरोजगारांना नोकऱ्या द्यायसाठी यांच्याजवळ पैसे नाहीत, एकीकडे महागाई कमी करण्याचं कुठलं धोरण यांच्याजवळ नाही, उलट जनतेवर टॅक्स लावतात आणि त्या पैशाची उधळपट्टी करायचं काम हे करतात आहे. आणि म्हणून उद्या सभागृहात हा विषय आम्ही मांडू आणि सरकारला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
विधानभवन परिसरात जे फिरणारे काही लोक आहेत त्यांच्यावर आता लक्ष ठेवलं जाणार आहे, दलाल वगैरे असं आहेत त्यांच्यावर आता लक्ष ठेवलं जाणार आहे, कारण गर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढते आणि खूप त्रास देखील होतो. कसं बघता?
सरकारला काय रिपोर्ट असेल त्याच्या आधारावर ते बोलतात आहेत. विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांनी कोणाला आतमध्ये येऊ द्यायचं नाही येऊ द्यायचं तो त्यांचा प्रिमायसेस आहे, त्यामुळे त्यांनी काय तपासायचं तो त्यांचा विषय आहे. आणि सरकारजवळ सगळे विभाग आहेत, त्या विभागाच्या माध्यमातून कोण दलाल आहे, सरकारचेच लोक दलाल आहेत का ते इकडे फिरतात ते आहेत का, सरकारचं म्हणणं नेमकं काय ते आम्हाला कळायला कारण नाही. म्हणून हाही विषय समजा ऐरणीवर आला तर याचा निश्चितपणे हाही प्रश्न सरकारला विचारा.
शिवसेनेच्या आमदारांचे व्हिडिओ बाहेर येत आहेत. काल महेंद्र दळवींचा पैशांसमोर एक व्हिडिओ बाहेर आला, त्यांनी सांगितलं की तो चुकीचा व्हिडिओ, खोटा व्हिडिओ. आज भरत गोगावले यांचा देखील एक व्हिडिओ बाहेर आलेला आहे पैशांचा. कसं बघताय याकडे हे सगळे?
काही नाही, या सरकारला जनतेची तिजोरी लुटायची आहे आणि ते लुटतात आहेत आणि त्याचा अयश करतात आहेत आणि म्हणून यांचे पैशाचे बंडल आपल्याला पाहायला मिळतात आहेत.
शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न, दुबार मतदारांचा आरोप जो आहे ते विरोधक सत्ताधारी करतच आलेले आहेत, मात्र आज Raosaheb Danve भाजपचे नेते आहेत, त्यांनी असा आरोप केलेला आहे की आणि सत्तेमधल्या आमदारावरती केलेला आहे, Abdul Sattar जे आहेत ते दुबार मतदारावरती निवडून आलेले आहेत. कसं बघता?
मी तुम्हाला एक सांगितलं ना की हा जो मतदार याद्यांतला घोळ, दुबार मतदार आणि निवडणूक आयोगाची कृपा या माध्यमातून हे सरकार आलेलं आहे आणि याचे प्रश्न आम्ही सातत्यानं सरकारला विचारलेले आहेत, पण सरकार लपवत आहे, निवडणूक आयोगाला पाठीशी घालताना आपण पाहतो आहे. त्यामुळे या सगळ्या पाठीमागं Raosaheb दानवेंनी सत्तारावर आरोप लावण्यापेक्षा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारावा असा माझी सलाह आहे त्यांना.
शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न, सकाळी एक बातमी आली होती, हाऊसमध्ये बसण्यावरून काहीतरी वाद झालेत का ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये, त्यामुळे काँग्रेसचे बडे नेते विधानसभा अध्यक्षांना देखील भेटायला गेले होते, असं काही आहे का?
असा कुठलाही वाद नाही.
खूप धन्यवाद साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन सुशांत सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.